बरखास्त करा, बरखास्त करा.
त्या बँकेचं वाटोळं करण्याचं काम sadavarte, सौभाग्यवती sadavarte आणि त्यांच्या संचालक मंडळाने केलेलं आहे.
महाराष्ट्र एस टी संयुक्त कृती समितीचा.
संचालक मंडळ मात्र फाईव्ह स्टारमध्ये मजा करते, वर्षविहाराच्या सहली काढतायत, एस टी बँकेची गाडी वापरतायत.
या सदावर्तेचं करायचं काय?
मिस्टर अँड मिसेस sadavarte यांनी S T bank cooperative cooperative बँकमध्ये लाखोंचे घोटाळे केल्याप्रकरणी या ठिकाणी एस टीचे एस टीचे कामगार जे आहेत त्यांनी आक्रोश मोर्चा केलेला आहे. यासोबतच अनेक जे काही मुद्दे आहेत ते देखील ते यासोबत घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी सहकार आयुक्त कार्यालयासमोर जे आहे ते आंदोलन करत आहेत. नेमके त्यांच्या मागण्या काय आहेत आपण जाणून घेणार आहोत. सर, काय तुमच्या मागण्या आहेत आणि काय
मागण्या अशा आहेत की सोन्यासारखी आशिया खंडात नंबर एकची असणारी बँक, त्या बँकेचं वाटोळं करण्याचं काम sadavarte, सौभाग्यवती sadavarte आणि त्यांच्या संचालक मंडळाने केलेलं आहे. सत्तर वर्षात अशी बँकेवरती वेळ आली नव्हती. आज बँकेचा सी डी रेशो पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णववरती जाऊन पोहोचलेला आहे. गेली आठ महिने आम्हाला कर्ज मिळत नाही आहे. त्यातच बरीच भर आम्हाला आठ महिन्यापासून कर्ज नसताना संचालक मंडळ मात्र फाईव्ह स्टारमध्ये मजा करते, वर्षविहाराच्या सहली काढतायत, एस टी बँकेची गाडी वापरतायत, मेवण्याला एम डी म्हणून त्या बँकेत बसवलं जातं. अशा अनेक प्रकारचे त्यांनी कुकृत्य केलेले आहेत. कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार या बँकेत केलेला आहे. आणि म्हणून आज राज्यातल्या सगळ्या एस टी kamgar sanghatana ज्या आहेत त्या एस टी kamgar sanghatana एकवटलेल्या आहेत आणि कृती समितीच्या वतीनं आज माननीय कोऑपरेटिव्ह कमिशनर जे आहेत त्यांच्या कार्यालयावरती आम्ही धडक मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये त्या संचालक मंडळाला बरखास्त केलं पाहिजे, मिस्टर अँड मिसेस sadavarte आणि संचालकांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही ठेवलेली आहे. त्यांना अटक व्हावी इतपतचे सगळे पुरावे आमच्या बरोबर आता आम्ही आणलेले आहेत. जर त्यांना अटक केली नाही आणि जर त्यांच्यावरती कारवाई झाली नाही मग मात्र राज्यभर हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुमच्या मागण्या पूर्ण होतील का?
आता कराव्यात, होतील का नाही होतील ते त्यांच्या मनावरती आहे. नाही झालं तर आम्हाला कशा मागण्या पूर्ण करून घ्यायचे ह्याची आम्हाला टेक्निक भर खूप चांगली आहे.
नक्कीच आपण पाहिलं की sadavarte आणि जे संचालक आहेत यामध्ये सामील त्यांना अटक झाली पाहिजे अशा आमच्या मागण्या आहेत आणि या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर यापुढे काय पाऊल उचलायचं हे आम्हाला नक्कीच माहीत आहे, अशा त्यांच्या मागण्या आहेत. Sunil Nimgire, mahatalks news, Pune.